जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राळाचा शिरा.
त्यासाठी पाऊण वाटी राळ्याचं पीठ घेतलेलं आहे. एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. दुसऱ्याकडे थोडंसं पाणी गरम करायला ठेवायचंय. आता या कढईमध्ये थोडं तूप घालून घ्यायचंय. ह्याच्यात 2 चमचे तूप घातलेलं आहे. ह्याच्यात राळ्याचं पीठ घालून घेऊया. ह्याला भाजून घ्यायचंय. तूप अजून 1 चमचा टाकायचंय. यात गूळ घालून घ्यायचंय.
आम्ही अर्धा वाटी
आम्ही अर्धा वाटी घेतले, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे 4 काजू बदामचे तुकडे आहेत आणि ह्याच्यात थोडे मनुकेही आहेत. हे ह्याच्यात घालून घेऊया. थोडीशी इलायची पूड. ह्याच्यात ते गरम पाणी घालून घेऊया 1 वाटी. ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचंय. ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचंय. हे झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊया. ह्याला काढून घ्यायचंय. हे झालं आपलं राळ्याचा शिरा तयार. ह्याच्यात कॅल्शियम, आयर्न आणि फायबर असतं, म्हणून हे खायला खूप चांगलं आहे. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.